स्टॉक सिलेक्शन असं करायचं ना, एंट्री घेतल्यानंतर आपला ट्रेड चालला नाही पाहिजे, सरळ रॉकेट झाला पाहिजे. तर सगळ्यात पहिलं आपला आज डे 3, ज्याच्यामध्ये आपण कव्हर करतो 0 टू ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुमचं इक्विटी मार्केट. तर सगळ्यात पहिले इथं बघितलं तर आज 16,500 रुपयात आपण प्रॉफिट बुक केलंय. सगळ्यात पहिलं सांगतो तुम्हाला TCS मध्ये ट्रेड का घेतला होता, ते आपलं स्टॉक सिलेक्शन तर आहे. सगळ्यात पहिलं लिक्विडिटीचं सेटअप बनलं होतं, IT sector weak होतं, आपण जवळपास याच्यामध्ये 1:2 2चं टार्गेट बुक केलंय. तर बघा, स्टॉक सिलेक्शन एकदम इझी असणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं काम काय असतं मॉर्निंगमध्ये? मार्केट कंडिशनला ऑब्झर्व करणं. मार्केट बुलिश दिसतंय, बेरिश दिसतंय, हे तुम्हाला सगळ्यात पहिलं ऑब्झर्व करणं. निफ्टी 50कडे बघून तुम्हाला क्लिअर होऊन जाईल की मार्केट कधी दिसतंय. त्यानंतर बघा, तुम्हाला आजचं सगळ्यात ट्रेंडिंग सेक्टर कोणतं आहे, सगळ्यात वीक सेक्टर कोणतं आहे, हे दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या पाहिजे. तुम्हाला नेमकं बघायचं कसं, एकदम सिम्पल प्रोसेस आहे. बघा, मी झिरोद्वारे एक वॉच लिस्ट क्रिएट करत असतो. इथं चेक करा, वॉच लिस्ट क्रिएट केली, सगळ्या सेक्टरची वॉच लिस्ट याच्यावर मला क्लिअर होऊन जातं. बुलिश सेक्टर रिअलिटी, वीक सेक्टरमध्ये मला IT दिसतं, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. त्यानंतर बघा, मार्केट बुलिश असेल तर तुम्हाला बुलिश सेक्टरमध्ये काम करायचं आणि मार्केट जर इन केस बेरिश दिसते, तुम्हाला सगळ्यात बेरिश सेक्टरमध्ये काम करायचं. आज मार्केट मॉर्निंगपासून जर बघितलं इथं तर तुम्हाला दिसतंय बेरिश दिसतंय. त्यानंतर बघा, बुलिश सेक्टरमधले टॉपचे 4 स्टॉक्स आणि बेरिश सेक्टरमधले बॉटमचे 4 स्टॉक्स बघायचे. ते कुठं बघायला भेटत? NSE इंडियाच्या वेबसाईटवर तुम्हाला बघायला भेटून जाईल. आणि त्या पलीकडे लास्ट राहतं, आता स्टॉक्स आपण फिल्टर आउट केले, त्यानंतर तुम्हाला तुमची स्ट्रॅटेजी तिथे तुम्हाला इम्प्लिमेंट करायची. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक टास्क देतो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की नेमकं आजचं मार्केट कंडिशन कशी होती, आजचं सेक्टर बुलिश कोण.